राज्यात तिसरीनंतरही हिंदीची सक्ती नाही. इयत्ता तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर. राज्यात तिसरीनंतर हिंदीची सक्ती करण्यात आलेली नाही. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. या नव्या अभ्यासक्रमात त्रिभाषा सूत्राचा उल्लेख नाही. मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर त्रिभाषा सूत्री समितीच्या अहवालानंतर पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. इयत्ता तिसरी ते दहावी शालेय शिक्षण अभ्यासक्रमाचा प्रस्तावित मसुदा दोन हजार पंचवीस शालेय शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आला आहे. या मसुद्यात इयत्ता तिसरीनंतर दोनच भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. नव्या शिक्षण अभ्यासक्रमाच्या मसुद्यात त्रिभाषा सूत्राचा इयत्ता तिसरीनंतर सुद्धा अद्याप विचार करण्यात आलेला नाही. त्रिभाषा सूत्राचा विचार त्रिभाषा सूत्र समितीच्या अहवालानंतर कुठल्या वर्गापासून समावेश करायचा याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने हा प्रस्तावित मसुदा जाहीर केलेला असून सत्तावीस ऑगस्टपर्यंत या संदर्भातील अभिप्राय करण्याचं आवाहन एस सी ई आर टीने केलं आहे. इयत्ता तिसरी ते दहावीसाठी तयार करण्यात आलेल्या शालेय शिक्षण विभागाच्या अभ्यासक्रम आराखड्यात वीस विषयांचा समावेश करण्यात आला आहे. या वीस विषयांमध्ये मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांचा समावेश सध्या पाहायला मिळतोय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.